नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, एक पाच सहा दिवसापूर्वी आम्ही आमच्या विहिरीतली मोटर जी आहे ती वरती काढलेली होती. आम्हाला आधी असं वाटलं होतं की वरती काढून बघू जाम वगैरे झालेली का, गाळ बीळ गुतलाय का. तर वरती काढल्यानंतर तिला पूर्ण चेक केला अनिल भाऊनी आणि त्याच्यानंतर कळालं की मोटर जी आहे ती जळाली. तर मोटर जळाल्यानंतर ती भरायला दिलेली होती आणि आज पाच ते सहा दिवसानंतर मोटर आमची भरून आलेली आहे. बघा इथं चालू आहे मोटरची फिटिंग. आता बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला सजेस्ट केलं होतं की ताई इथं तुम्ही पाणी शेंदायला जो कणा असतो विहिरीचा तो बसून घ्या. तर तो कणा आम्ही बसवला नाही. बघा आमच्याकडे तो कणा इथं रेडी आहे, बघा इथं ठेवलेला आहे आम्ही, पण तो बसवला नाही. त्याला एक विशेष कारण आहे. होय हो, हा कणा आपण बनवून घेतला, हा बसवला का म्हणून नाही?
हा तो बसवायच्या टायमाला आहे ना,
<laughs>
एक इकडे कोणातरी कणा बसवला होता, मोटर काढून न्यायला सोपी झाली. रात्रीच मोटर गेली चोरी काढायला, घर करून एकाच माणसाने नेली, म्हणून आपण कॅन्सल केला.
मी बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही जर तो विहिरीचा कणा बसून जर घेतला तर हो, त्यांना मी आता मंडळींना तोच दाखवत होते काय बघा इथं आम्ही विहिरीच्या कडेला ठेवलेलं आहे.
एका मी आहे ना आणून ठेवली एकदम टाईट फिट.
बसवायचं होतं, सगळं झालं, पर मिस्त्री वगैरे आले होते. पण मग नंतर नेमकं आदल्या दिवशीच अशी घटना झाली होती की ज्या विहिरीला कणा बसवला होता त्या विहिरीतली मोटर जी आहे ती कण्याच्या साह्याने एकट्याच माणसाने काढून नेली, म्हणजे ती चोरीला गेली. म्हणजे जितकं काम आपलं सोपं होतं तितकं चोराचं पण सोपं होतं.
ते आपल्या इथं रस्त्याच्या कडेला विहीर आहे, कणा लावला का चोराला सोपं होऊन जातं. आणि खरं आहे खोटं आहे,
त्याच्यामुळे आम्ही विहिरीचा कणा लाव, त्या विहिरीला जो कणा आहे तो लोखंडी तो लावलेला नाही पाणी शांदायचा.
कुठे मोटर कायम कायम काढावं लागायची, एखाद्या दिवशी काढावं लागायची. आहे आपले अनिल भाऊ.
आपली किती दिवसांनी काढली वर्ग? होय, आपली किती दिवसांनी काढली?
हा तरी झाले दोन तीन वर्ष
दोन तीन वर्षातून एकदा पण काढायला काय अडचण नाही. मग त्याच्यामुळे आम्ही विहिरीला जो पाण्याचा कणा आहे तो आम्ही बनवलेला आहे, पण तो बसून घेतलेला नाही. तर चला आता मोटरीची इकडं फिटिंग बिटिंग चालू आहे, पाईप बीप लावायचं काम चालू आहे. थोड्या वेळाने विहिरीत पाणी आहे, आता मोटर खाली सोडून द्यायची. हे बघा,
लावून करायची.
हा हा अलीकडे वडून धरलंय ना, हळूहळू हळू मध्ये गेली का मग पाईप सोडू ना, सोडू का?
हम्म तुला
झाली हो मंडळी एकदाची मोटर सोडून. हे पा आता फक्त रात्री, आता सध्या लाईट रात्रीची का हो?
नाही आता ते
नऊ ते रात्री चार, पहाटे चार वाजेपर्यंत आहे. हो आता रात्री एकदा चालू करून.
येतं का?
मंडळी आम्ही मोटर सोडून घरी आलो आणि मस्त जोरदार पाऊस चालू झालेला आहे बघा.
बरं झालं बाई पावसा पाण्याच्या आत मोटर सोडून गेली, नाही तर रस्त्याने जायचे असे हाल झाले असते. गाडी गेली नसती, मोटर चिखला पाण्यात सोडता आली नसती, सगळे पिकं पाण्यावर आले होते. मंडळी तुमच्याकडे किती दिवस झाले पाऊस झाला नाहीये किंवा सध्या पावसाची काय परिस्थिती मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा तालुका जिल्हा कोणता आहे आणि कुठे कुठे सध्या पाऊस चालू आहे. एकदम मस्त पाऊस चालू झालाय आता. हे बघा आवाज तर मस्त आलंय, आता काय माहित काय होतंय. शिवांश भेटला का? पाऊस आलाय, पाऊस काय आलंय? वय जाऊ नको, पडशील पडशील. हो पाऊस हळू हळू हळू. हा सगळं डोंगर बिंगर सगळं झाकलंय मस्त. जोरदार पाऊस चालू आहे. असा चाल बाबा म्हणा जरा वेळ, म्हणजे निदान भरणे तरी होतील. कसा आला पाऊस? पाऊस आला पाऊस, ये रे ये रे पावसा. वल्लाय वल्लाय, नको जाऊ नको जाऊ, पाणी उडत पडशील. चल घरात जाऊ आपण. हो, भीती किती वाटत पडायची. हा भेव बी वाटत का नाही तुला? पाऊस आलाय, पाणी पडत इथं डोक्यावर, पाणी खेळू नको. चला घरात बाबा, सर्दी होईल. चला चला चला. म्हणजे तुम्हाला आवडतं का असं मस्त पावसात खेळायला? आमच्या शिवांशला तर लय आवडतं. आता बळच घरात न्यावं लागेल. चला. हे पा मंडळी, आता अर्धा तासापूर्वी असा पाऊस चालू होता, पार अंधारलं होतं ना. आता पाहिलं का ऊन कसं पडले, पार कडक ऊन पडलं एकदम. हे पा आबा सगळं साफ होऊन गेलं. एवढ्यात इतका पाऊस चालू होता, हे बघ कसं ऊन चमकत आहे. काय करावं ह्या पावसाला? असा पाऊस येतोय, असं ऊन पडत आहे. असं फार काळं काळं झालं होतं, जसं फार संध्याकाळ व्हायला आली, दिवस मावळायला आला, असं आभाळ आलं होतं. काय चालू आहे हो?
हा
काय करायला तुम्ही ते याला पशी तोडले पुढे?
हे तोंडले थोडी ना लय निभारून चालली ग,
अयो तुम्ही तर बांधले भरून तोडली तोडली.
निभारून चालली ती.
आणि काय करायचं ते तोडून?
वायाला जाण्यापेक्षा इथं पिकून खराब होऊन जाते, गाय खातीन ना.
हा का, मला वाटलं भाजीच करायची, मला एवढं तोडलेलं.
हा एवढा तोडण्याची भाजी. ते काय होतं, वेल खराब होऊन जातो त्याच्यावर, जर निभार झालं नाही ती आणि त्याच्यावर पिकलं का याला ताकद नाही राहत, मग सगळं ते येऊन जातं.
हा हा तेवढं आहे भाऊ.
मग काय करायचं, तोडायची गायला घालून द्यायची.
हा बाई इथं वरी उन्हाळ्यामध्ये फार वाळलं होतं भाऊ, पाऊस झाल्यावर त्याला पाणी भेटलं, ते परत हिरवगार झाले.
दो दोन तीन बादल्या तोंडले निघणारी.
अयो इकडचे तर पर इकडं आवरत आले अर्ध्यातले.
कोणती?
इथं
त्या बाजून तोडायची ना बाई आणखीन.
हा, तोंडल्या चटणी लय भारी होती.
त्याला कवळे पाहिजे, निबार झाले ना ग बाई.
हम्म, लय निबर झाले पण हे. कवळे खायला अजून थोडे मापात कवळे असले का भारी लागते खायला.
आणि आणि धुवून टाकावं लागतील बरं का गायांना.
का म्हणून मग हो झाला त्याला.
मावा. हम्म गाय काकडीवाणी खाऊन घेते.
अरे देवा, <laughs> ते खायला काकडीवाणीच लागत आहे. तू दादूला लय आवडत, तुरूला आवडत, तोंड आल्यावर चांगलं राहतं लाव खायला ते.
तुला खायचं का?
नको भाऊ.
नको,
ते मावा पडेल म्हणले तुम्ही.
धुवून घे ना.
कवळे कवळे पाहिजे पण ते निबर झाल्यावर गोड नाही लागत.
हा हे दोन तीन मधले घे एखादं.
हा बाय बाय बाय. मंडळी, तुम्हाला आवडतात का तोंडुले? तुमच्या इथे याला काय म्हणतात मला सांगा बरं का. आमच्या इकडे याला तोंडुळे म्हणतात, तोंडुळे म्हणतं, कुणी कोंडुळे म्हणतं,
तोंडुळेच म्हणते, कोंडुळे कोण नाही म्हणत.
कोंडुळे पण म्हणते काही काही.
नाही नाही,
मंडळी कमेंट मध्ये सांगाव. ही मला जोपरून नाही त्या बाई.
तोंडुळे नाही, तोंडले तोंडले
तोंडले म्हणत्या, तोंडुळे म्हणत्या.
तोंडलं. आणि आणखीन एक काय काय म्हणता काही नाही मराठीत हे
<laughs> तोंडलं मग मराठीत काय, तोंडलं कशात आहे मग मराठीत काय म्हणत्या तर?
काहीतरी म्हणते बरं का आणखीन एक, माया ना विसरलो मी नेमकं.
बरं आठवलं का मग सांगा मला. हे पिकल्यावर पण याचा बी येत नाही गाड्या, कस काय असं वेल लावला तरच येतो.
वेल लावले होतं ना ते त्याच्यामुळं.
हम्म. मंडळी, तुम्हाला आवडते का तोंडल्याची भाजी? तुमची इथं करतेत का मला कमेंट मध्ये सांगा.